नमस्कार मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट फ्लेवर असलेला चहाचा मसाला. फक्त थोडासा मसाला जो अप्रतिम सुगंध, ऊब आणि चव देतो आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर. एकदा बनवला ना 4 महिने व्यवस्थित टिकतो. अगदी सोप्या पद्धतीने घरेलू चहाचा मसाला तयार करूयात. आता या ठिकाणी मी 2 इंच दालचिनी घेतली, 1 जायफळ घेतलेले, 2 इंच सुंठ घेतलेले, हिरवी वेलची घेतली मी एकूण 3 चमचे घेतलेली आणि काळी मिरी घेतली 1 चमचा आणि त्याच्या निम्मेच लवंगा म्हणजे अर्धा चमचा घेतला आहे. आता या ठिकाणी आपण चमच्याची मापं पाहिलीत. आता चमच्याची मापं आपण सगळी पाहिलेलीत व्यवस्थित. आता वजनी प्रमाण देखील आपण पाहूयात. वजनी प्रमाणामुळे तुम्ही किती जास्त कमी प्रमाणात हा मसाला तयार करताय ना तरी देखील अगदी परफेक्ट चवीचा हा मसाला बनवून तयार होणार आहे. आता वजनी प्रमाणात मी दालचिनी घेतली 2 ग्रॅम, जायफळ घेतले 5 ग्रॅम, सुंठ घेतले 10 ग्रॅम, हिरवी वेलची घेतली 15 ग्रॅम, काळी मिरी 4 ग्रॅम आणि लवंगा 2 ग्रॅम. अशी सगळी मापं मी मोजून मापून तुम्हाला सांगितलेली आहेत. अगदी परफेक्ट बॅलन्स चवीचा हा मसाला तयार होतो, जो बाजारात मिळतो ना अगदी त्याच चवीचा. पण याच्यामध्ये आपण काही बदल करू शकतो. जर तुमची कफ प्रकृती असेल ना तर तुम्ही सुंठ आणि हिरवी वेलची ही जास्तीची घेऊ शकता आणि पित्त प्रकृती असेल ना तर काळी मिरी, लवंगा आणि दालचिनी ही कमी प्रमाणात वापरू शकता. आपल्याला हवा तसा बॅलन्स आपण साधू शकतो कफ प्रकृती आणि पित्त प्रकृतीनुसार. आता तुम्हाला कुठला आवडतो त्यानुसार तुम्ही तयार करा. पण ह्या मापात जर तुम्ही घेतला ना जो बाजारात मिळतो त्याच चवीचा हा मसाला तयार होतो. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि मला कमेंटमध्ये फीडबॅक जरूर द्या. आता हा मसाला मी जो जाड आहेत ना, जसं जायफळ, सुंठ याला असं टेचून घेतलेले, कारण आपण मिक्सरला बारीक करणार आहेत म्हणून मिक्सरचं भांडं खराब होण्याची दाट शक्यता आहे, म्हणून मी याला असं टेचून घेतलं. आता याला पॅनमध्ये मी गरम करायला घेणार आहे. आता पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये जे जाळ खडे मसाले आहेत ना ते सुरुवातीला टाकलेत मी, कारण त्यांना गरम होण्यासाठी जास्त वेळ लागणार आहे इतर मसाल्यांपेक्षा. म्हणजे जायफळ, सुंठ आणि दालचिनी हे सुरुवातीला टाकलं, अगदी मिनिटभर गरम केलेले आणि नंतर मी बाकीचे बारीक मसाले टाकले, जसं हिरवी वेलची, लवंग आणि काळी मिरी हे टाकलेले. लक्षात घ्या, अगदी महत्त्वाची टीप, समजा ह्या मसाल्याची अगदी परफेक्ट चव हवी असेल ना तर आपल्याला अजिबात हा जास्त भाजायचा नाही, अगदी चटके लागेपर्यंत आपल्याला भाजायचा नाही, फक्त कोमट करायचा आहे. म्हणजेच आपल्याला फक्त मॉइश्चर यातलं कमी करायचं आहे, जेणेकरून मसाला आपण स्टोअर करणार ना तर जास्त दिवस टिकेल, म्हणून यातलं आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे. आणि मिक्सरला छान बारीक पूड देखील त्याची तयार होणार आहे असं हलकं गरम केल्यामुळे. अगदी हातात मसाला घेतल्यानंतर ते हाताला चटके न लागता फक्त कोमट लागेल इथवर आपल्याला गरम करायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गार करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेले. अगदी पूर्ण गार झाल्यावर मग मिक्सरला आपल्याला बारीक पूड तयार करायची. असं कोमट झाल्यानंतर जे दालचिनीचे तुकडे आहेत ना ते देखील सहज असे तुकडे पडतात, म्हणजेच आपला हा मसाला छान असा कोमट झाला आहे, मॉइश्चर त्यातलं कमी झालं आहे, म्हणजे किती दिवस स्टोअर केलं ना अगदी फ्रीज बाहेर छान हा टिकू शकतो. ह्या पद्धतीने आपण गरम करून घेतले. आता गार झाल्यावर मी त्याला मिक्सरला बारीक करणार आहे.
हिवाळ्यात, पावसाळ्यात ह्या पद्धतीचा घरीच आपण मसाला तयार करू शकतो आणि तब्येतीची काळजी घेऊ शकतो. अतिशय चवीला रुचकर होतो आणि खूप परफेक्ट अशी बॅलन्स चव येते. जी बाजारात मसाला येतो ना तीच चव येते. नाहीतर आपल्याला आपल्या कफ प्रकृती आणि पित्त प्रकृतीनुसार कुठले आपण मसाले कमी करायचे आणि वाढवायचे हे देखील मी तुम्हाला सांगितले. आता याला मिक्सरला गार झाल्यानंतर छान बारीक पूड तयार करून घेतली. खूप छान खमंग असा घरभर दरवडला, इतका सुंदर चवीचा हा चहा होणार आहे म्हणून सांगते. आता याला स्टोअर करताना काचेची बरणी मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी केलेली आणि मग त्याच्यामध्ये हा स्टोअर करून ठेवणार आहे. असं हवाबंद डब्यामध्ये स्टोअर केला ना तर अजिबात खराब होत नाही. आणि ज्यावेळेस आपण वापरणार ना तर कोरडा चहाचा चमचा आपल्याला वापरायचा आहे. चमचा हा ओलसर नसावा, त्यामुळे देखील आपला हा चहाचा मसाला जास्त दिवस टिकू शकतो. हे थोड्याफार काळजी घ्यायची, म्हणजे बरेच दिवस आपण हा स्टोअर करून ठेवू शकतो. आता या ठिकाणी 1 कप चहा मी तयार केलेला आहे. त्यासाठी अर्धा कप पाणी मी गरम करायला ठेवले. पाण्याला उकळी आल्यानंतर 1 चमचाभर मी साखर टाकलेली, अर्धा चमचा चहा पावडर टाकली आणि अगदी पाव टीस्पून मी एवढा चहाचा मसाला टाकला आहे. हा मसाला खूप स्ट्रॉंग येतो म्हणून तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी एका कपासाठी मी पाव टीस्पून एवढं टाकलेलं आहे. आता छान उकळी आल्यानंतर मग याच्यात मी दूध टाकणार आहे अर्धा कप आणि नंतर छान व्यवस्थित त्याला उकळी येऊ दिली. हा मसाला टाकल्यामुळे चहा देखील छान घट्ट होतो. मस्त असा चविष्ट आणि आरोग्यदायी असा चहा आपला तयार झाला. चवीला अप्रतिम आला. अगदी मिनिटातच आपण हा चहाचा मसाला तयार केला. हा मसाला वापरून बनवलेला चहा नक्की ट्राय करा आणि कसा लागला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Smitus Recipe या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग अशा छान झटपट आणि रुचकर रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब करून पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.